आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी फॅमिली रेस्टॉरंट, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. यायला विसरू नका.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी!
मी माननीय आमदार अमोल भाऊ यांना विनंती करतो की आपण सौ जयश्री संजय रंधे.
छत्रपती शिवाजी.
सौ रंजना सावळेराव गुंजा. सौ सोनी अंबादास रापिणे. राजू आव्हाड. सौ
फिरून घेतला असता ना. राहू द्या, राहू द्या.
साहेबांच्या शुभ हस्ते वितरण करण्यात आलेलं आहे. कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर आपण बघितलेलं पाहिजे, आपल्या उर्वरित सर्व भगिनींना साहित्याचं वाटप होणार आहे.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ जी योजना ज्यांनी महाराष्ट्रात आणली ते शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार व संगमनेरकरांचं पालकत्व ज्यांनी घेतलंय, तसे ते जिल्ह्याचेच पालक आहे, परंतु संगमनेरवर विशेष प्रेम असणारे आमचे नेते, आपल्या सर्वांचे नेते, जलसंपदा मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करताना तळागाळातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, त्या माध्यमातून ज्या विविध लोककल्याणकारी योजना राबवल्या जात्या त्या योजना प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम संगमनेरमध्ये आपल्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून नेहमी सुरू असतं. संगमनेरमधील बांधकाम कामगारांची माहिती घेतली असता एक 25,000च्या आसपास संगमनेर तालुक्यामध्ये बांधकाम कामगार असेल, घरेलू महिला असेल, या सगळ्यांची 25,000च्या आसपास संख्या आहे. आणि या प्रत्येक लाभार्थ्याला कुठलीही अडवणूक न होता यापूर्वी सुद्धा आम्ही काम केलंय. परंतु मधल्या काही कालावधीमध्ये काही दलालांचा सुळसुळाट झाला होता. बांधकाम कामगार विभागाला दलालांनी पोखरलं होतं. त्या बाबतीत बऱ्याच तक्रारी आल्या. तक्रारी आल्यानंतर आम्ही आयुक्त साहेब असेल, पालकमंत्री महोदयांनी आयुक्त साहेबांबरोबर एक बैठक आयोजित करून कुठल्याही लाभार्थ्याला शासनाची जी योजना राबवल्या जाते या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुठल्याही अतिरिक्त फीची गरज पडत नाही, कोणालाही पैसे देण्याची गरज पडत नाही. मध्ये सुद्धा ज्यावेळेस तुमचा रजिस्ट्रेशनचा कार्यक्रम घ्यायचा होता त्यावेळेस सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये आपल्या कार्यालयाच्या वतीने पालकमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार कार्यक्रम घेतला गेला होता. परंतु त्यानंतर काही महिलांच्या तक्रारी आल्या, पैसे घेतले गेले. माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील, सूचना राहील, येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये कुठल्याही माणसाला 1 रुपया द्यायचा नाही. कुणी पैसे घेत असेल तर त्यांचं माझ्या कार्यालयाला नाव कळवा, त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात येतील. आमच्या सरकारच्या माध्यमातून, आपल्या सरकारच्या माध्यमातून महायुती सरकारची भूमिका मी मगाशी सांगितली. कुठल्याही योजनेमध्ये भ्रष्टाचार होणार नाही, कुठल्याही योजनेमध्ये दलाल पोसले जाणार नाही, याची काळजी आपल्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आज मी सूचना करतो. यापुढे ज्या काही योजना असेल, संजय गांधी असेल, रेशन कार्ड असेल, कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये तुमचं काम असेल, कुठल्याही अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला, दलालाला पैसे द्यायचे नाही. तुमचं काम पैशापासून जर तुम्ही अडवत असाल तर माझ्या कार्यालयाशी संपर्क करा, पालकमंत्री महोदय साहेबांच्या कार्यालयाशी संपर्क करा. तुमचा अधिकार येतो. नाममात्र जी 1 रुपया रिन्यूची फी घेतल्या जाते बांधकाम कामगारांना, बरोबर ना साहेब? 1 रुपयाच्या बदल्यामध्ये एवढ्या मोठ्या स्वरूपात पैसे, लाखोनी पैसे गोळा केले जातात. यामुळं सरकारच्या प्रतिमेवर त्याचा परिणाम होतो.